नागपूर शहराला अंमली पदार्थमुक्त करण्याकरिता नागपूर पोलीस आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली एक महत्त्वाचे अभियान सुरू आहे. अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून 20 जून ते 26 जून या कालावधीत विशेष सप्ताह राबविला जात आहे. यासोबतच ऑपरेशन थंडर गेल्या महिन्याभरापासून सुरू आहे, ज्याचा उद्देश अंमली पदार्थांची विक्री, साठवणूक आणि वाहतूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणे हा आहे. याच अभियानाचा भाग म्हणून कपिलनगर पोलीस स्टेशनने एक जनजागृती बाईक रॅलीचे आयोजन केले आहे.
जाता है कि माननीय पुलिस आयुक्त रविंद्र कुमार सर इनके मार्गदर्शन में संपूर्ण नागपुर शहर में ऑपरेशन थंडर मुहिम चालू है. 26 जुलै भारतीय
नागपूर शहरात अंमली पदार्थांचा वाढता विळखा तोडण्यासाठी नागपूर पोलीस दलाने कंबर कसली आहे. पोलीस आयुक्त यांच्या संकल्पनेतून 20 जून ते 26 जून या काळात अंमली पदार्थ विरोधी सप्ताह राबविण्यात येत आहे. या सप्ताहाचा मुख्य उद्देश अंमली पदार्थांच्या गैरवापरावर पूर्णपणे आळा घालणे हा आहे. केवळ अंमली पदार्थांची विक्री, साठवणूक आणि वाहतूकच नव्हे, तर त्यांचे सेवन करणाऱ्यांवरही कायद्याचा बडगा उगारण्यात येत आहे. गेल्या महिनाभरापासून सुरू असलेले ऑपरेशन थंडर हे या अभियानाला अधिक बळ देत आहे. या ऑपरेशन अंतर्गत अंमली पदार्थांच्या व्यवहारावर बारीक नजर ठेवून कठोर कारवाई केली जात आहे. या जनजागृतीचा एक भाग म्हणून कपिलनगर पोलीस स्टेशनने एका भव्य बाईक रॅलीचे आयोजन केले. या रॅलीमध्ये कपिलनगर परिसरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते, स्वयंसेवक आणि पोलीस दलाचे जवान मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जय हिंद. माननीय पोलीस आयुक्त साहेब नागपूर शहर यांच्या उपक्रमामध्ये आपण दिनांक 20 जून ते 26 जून असं अंमली पदार्थ विरोधी दिन एक सप्ताह राबवित आहोत. सोबत ऑपरेशन थंडर पण पूर्ण महिनाभरापासून आपलं चालू आहे. याचा उद्देश असा आहे की आपल्या नागपूर शहरामध्ये जे अंमली पदार्थ विक्री होते, साठवणूक होते, वाहतूक होते, या सर्वांवर आपल्याला कडक कारवाई करणे आहे आणि जे कोणी याबद्दल करतात त्यांच्यावर आपण कारवाई करीत आहोत. तसेच लोकांमध्ये जनजागृती झाली पाहिजे या संदर्भाने याचा विरोध केला पाहिजे आणि जे काही असेल ते पोलिसांनी माहिती दिली पाहिजे. या संदर्भाने आज पोलीस स्टेशन कपिलनगरच्या वतीने आपण बाईक रॅलीचे आयोजन केले आहे. या बाईक रॅलीमध्ये आमच्या कपिलनगरच्या हद्दीतले सामाजिक कार्यकर्ते पण आहेत, काही स्वयंसेवक पण आहेत आणि आमचा पोलीस स्टाफ आहे. हे आम्ही लोकांना याद्वारे असं आवाहन करतो की अंमली पदार्थाचं कुठलेही सेवन करू नये, तसेच त्याची विक्री करू नये. यामध्ये गांजा आहे, MD आहे आणि इतर जे घातक जे आरोग्याला घातक आहे या कुठल्याही पदार्थाचे नशा करू नये आणि यासाठी काही माहिती असेल तर तात्काळ पोलीस स्टेशनला द्यावी, जेणेकरून आम्ही अजून प्रभावीपणे यावर ठोस कारवाई करू.
या बाईक रॅलीद्वारे लोकांना अंमली पदार्थांचे दुष्परिणाम समजावून सांगण्यात आले. गांजा, MD आणि आरोग्याला घातक असलेल्या इतर कोणत्याही अंमली पदार्थांचे सेवन न करण्याचे आवाहन करण्यात आले.
तसेच त्यांची विक्री न करण्याचा आणि अशा प्रकारची कोणतीही माहिती मिळाल्यास तातडीने पोलिसांना कळवण्याचा संदेश देण्यात आला. पोलिसांनी आवाहन केले आहे की नागरिकांनी जागरूक राहून अंमली पदार्थांसंदर्भात कोणतीही माहिती त्वरित पोलीस स्टेशनला द्यावी, जेणेकरून यावर अधिक प्रभावी आणि ठोस कारवाई करता येईल, असे आवाहन करण्यात आले.
संपूर्ण नागपूर शहरामध्ये श्री रवींद्र सिंगल साहेब यांच्या नेतृत्वामध्ये नशामुक्ती दिवस मनवण्यात येत आहे. तसेच आज कपिलनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत श्री पोलीस इन्स्पेक्टर श्री सतीशजी आळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये कपिलनगरच्या सर्व जनतेला, सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणीही विषैले पदार्थ, नशेली पदार्थ विक्री या खरेदी करत असेल या कोणी त्याचे नशा करत असेल तर कपिलनगर पोलीस स्टेशनला यांची सूचना करावी. तसेच मान्य श्री कपिलनगर पोलीस स्टेशनचे PI साहेब सतीशजी आळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये कपिलनगर ठाण्याच्या अंतर्गत जे पण काम होत आहे, जे पण सर्व सर्व व्यवस्थित आहे. पण ज्या नागरिकांना आता पण कळत असेल की कोणी नशा करत आहे, कोणी नशेली पदार्थ विकत आहे, कोणी घेत आहे, यांची सूचना ज्यांना पण असेल त्यांनी कपिलनगर पोलीस स्टेशनला याची सूचना करावी, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
नागपूर पोलिसांचे हे अभियान खरोखरच कौतुकास्पद आहे. नागरिकांच्या सहभागाशिवाय कोणतेही मोठे सामाजिक बदल घडविता येत नाही. त्यामुळे नागपूरकरांनी या अभियानात सक्रिय सहभाग घेऊन आपल्या शहराला अंमली पदार्थमुक्त करण्याकरिता पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले आहे.